नमस्कार, मी आज बनवणार आहे हलवा फिश फ्राय. त्यासाठी मी इथे हलवा मच्छी घेतली आहे. दोन मोठे हलवा मी मच्छी घेतलेत आणि त्याचे पीसेस करूनच आणलेले आहेत. आता हलवा मच्छी मी पाण्यातून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. माझी मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता मी मीठ लावते, हळद टाकते, लिंबू पिळून घेते. सर्व मच्छीला मी लिंबू, मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घेते. थोडा वेळ बाजूला ठेवून देते. आता मी ह्याच्यात मिरची पावडर टाकते आणि मिरची पावडर पण मी सगळ्या पीसेसला व्यवस्थित लावून घेते. आता प्लेटमध्ये मी बारीक रवा टाकते. तांदळाचं पीठ घेते, थोडंसं मीठ टाकते आणि मिरची पावडर किती तिखट हवे असेल त्यानुसार टाकायचं आणि सगळं मिक्स करून घेते. आता इथे गॅसवर मी पॅन ठेवते. आता मी मच्छीचे पीस व्यवस्थित तांदळाचं पीठ आणि रव्याचं कोटिंग व्यवस्थित करून घेते. दोन तीन वेळा व्यस्त व्यवस्थित असं दाबून केलं की छान ते चिटकतं.
सगळ्या पीसेसला लावून झालेलं आहे. आता पॅनमध्ये मी तेल टाकते. आता एक एक मच्छीचे पीस मी तेलात टाकते. मच्छीची एक बाजू झाली आहे. आता मी उलटून घेते मच्छीचे पीसेस.
दोन सात दुपारी बाबा.
माझी मच्छी मस्त कडक अशी तळून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक एक पीसेस काढून घेते. हलवा फिश फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.